नमस्कार, हवामानाविषयीचे आत्ताचे मोठे अपडेट.
आज पाच जुलै. पाहूया महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा रात्रीचा pavsacha Andaaz. आज रात्री कोकण विभागातील मुंबई जिल्ह्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. ठाणे जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता. पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. रायगड जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता. सातारा जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता. सांगली जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता. सोलापूर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. नगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आज रात्री उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता. धुळे जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. जळगाव जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. नंदुरबार जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. जालना जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. बीड जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. नांदेड जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. नागपूर जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. भंडारा जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. गोंदिया जिल्ह्यात मध्यम पाऊस होण्याची शक्यता. वर्धा जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. यवतमाळ जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. वाशिम जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता. अकोला जिल्ह्यात हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तुमच्याकडे पावसाचे प्रमाण कसे आहे कमेंटमध्ये कळवा. ताज्या हवामान अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.